हाय गाईज, कसे आहेत तुम्ही? मजेत आहे ना? मजेतच राहायला पाहिजे. कुसुम ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर बघा तुमच्या कुसुमताई, हे बघा.
Hi guys, good morning. सकाळी सकाळी ब्रेकफास्ट झालेला आहे आमचा आणि इथं बड्डे गर्लचा बड्डे केक. मी कुठे आहे? गायब झाली.
हा, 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 पकड पकड, हाताला तेल हो, सटकायला लागलं.
तर गाईज गुड मॉर्निंग आणि आमचा झालेला आहे इथं
हा
आणि मी उडत गेलो.
ब्रेकफास्ट.
हा बघा, हा सोनू बघा.
आमचा झालेला आहे सकाळ सकाळीच ब्रेकफास्ट आणि बड्डे गर्लचा बड्डे केक आम्ही इथं थोडासा अजून खायला घेतलाय.
अरे खायला घेतलेला आहे थोडासा. हा हा बघा, या गाईस तुम्ही पण
बघू शकता.
बघा,
खायला.
ब्रेकफास्ट झाल्यानंतर काय बोलले तुम्ही मगाशी हो मला?
गोड खायचं.
डिझर्ट डिझर्ट,
हा, पूर्ण बोला, कारण गाईज
जसं जसं आपण जेवल्यानंतर काहीतरी गोड जोड खातो, फळं खातो, तसं डेझर्ट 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 बोलतात इंग्लिशमध्ये, ते आपण खातोय थोडंसं.
गोड खायला पाहिजे म्हणून ना. गाईज मला एवढी इंग्लिश नाही येत ना, म्हणून मी त्यांना सांगितलं, कारण मी शिकलेली नाही आहे गाईज.
हा पहिली
अनाडी मी, अंगठा बहादूर आहे गाईज, अंगठा बहादूर.
ठीक आहे.
मी कुठे गेलो यार बाबा, मला दाखवतच
तर आपली दिवसाची
चल बोलव आपल्या युट्यूब फॅमिलीला, बोलव केक खायला.
आहे. या मी तो बाबले केक खायला. हे बघा मी कसं खातोय.
आता खाताना पण दाखवता का?
घ्या, हे घ्या, खा.
बोला, काय बोलत होते? बोला, काय बोलत होते?
काही ना काही दिवसाची सुरुवात झालेली आहे अशा प्रकारे. आणि आमचा मस्त आहे बघा, केस बिस कटिंग करून आलोय, दाढी बिडी
माझे
दोन खेकडे आहे ना
बघा,
इलेक्ट्रिक आहे माझे.
पावसाचे, लय बडबड करताय. दोन खेकडे, हे मोठे खेकडे, हा छोटा खेकडा.
आंघोळ बिंघोळ झालाय, मस्त ब्रेकफास्ट झालाय, आता डिझर्ट खातोय.
खेकड्यावानी दिसते की नाही यांची कटिंग? मस्त केस बीस वाढवायचे, छानस राहायचं, फुन्नी बांधायची इथं, ते जेंट्स लोक कसे घालतात तसे. तर भेटूया.
गोदावरी पोर ग, गोदावरी पोर.
<laughs> गोड्यावाली पोरी आहे, गोड्या. चला भेटूया नंतर. तर बघू शकता गाईज, केक आमचा खाऊन संपलेला आहे आणि इथं चालू आहे कॉम्पिटिशन.
आणि बघा काय माझं दुसरं चालू पप्पूच झालं पण नाही बघा.
हे आम्ही माल बनवतोय, माल आणतो आम्ही एक घरी करायला बसण्यापेक्षा एक थोडंसं ती पण इन्कम निघते आपली.
इथे इथे इथे
तर बघू शकता कॉम्पिटिशन चालू आहे. सोनू झालं का? कोण येणार फर्स्ट?
रुको रुको.
कोणाचं झालं फर्स्ट? बघा सोनू किती फास्ट करतोय, त्याचे पप्पा पण बघा. मेहनत का फल गाईज.
मीठा.
मीठा होता है.
Very good boy Rakeshji.
Yes yes.
तुम्ही बोलत असाल बायको एक दिवस पण मला सुखाने जगू देत नाही ना.
Yes yes.
हो.
यस. एक दिवस सुट्टी मिळते त्यात पण ही लावते मला धंद्याला.
Yes yes.
बघा गाईज, मनातलं काढलं की नाही बघितलं ना, असंच असतं नवऱ्यांचं.
ये मी जिंकलो. मम्मी, मी जिंकलो.
Very good.
Guys, कभी की मेहनत का फल मीठा होता है. देखो, मेरा हो गया बोलते बोलते ये.
Oh wow, very good.
अभी मेरा है ये मेरे मम्मी ने कर दिया. अभी मैं फटाफट से करेगा. अभी तीसरा पेज है मेरा, तीसरा पेज. चलो गाइस, हे बघा पप्पा, हे बघा पप्पा, हे झालं.
बघा हो टॅलेंट माय पोराचं.
तुम्ही तर
तुम्ही करता का असे पटापट?
हरले पप्पा.
दे दे दे. मावशीला काय सोडलं नाही तर मारतील ना धरून सगळे. सगळे धरून मारतील त्याला. हा नाही तर काय? असं तेच केलं पाहिजे एक दोन दिवसामध्ये. खरंच सांगतो, त्याची काम केली पाहिजे ना तर असं. हा? हा म्हणजे असंच बोलायचं तुमच्या खाली नाही बोलायचं. प्रियंकाला पण त्याला त्यांचं कळू देते आजच्या काळामध्ये. काहीतरी करायला लागेल. काय होतं? ते कोण काढणार नाही त्यांचे, काय नाही करायचं. मनसेवाल्याकडे जायचं आणि त्यांची डायरेक्ट बोलायचं. भरपूर त्रास होतो मावशांना आणि मावश्या पण बोलणारच ना, सगळे बोलणार त्यांचे. हा त्रास देतो भरपूर, फोटो काढतोय, भरपूर काम करायला देत नाही, असं असं घेतो. तर जायचो बाहेर बाहेर, ते काय काम तुला लागेल. काय पाहिजे पाया? करायचं तर बोल, करायचं तर बोल. आपल्याला काय नाही होणार. कोण बोलतो? हा हा हा. कोणा बोला? ती पाठी भोसडी. तुझ्या आईला तुला पगार भेटत नाही ते बघ पहिला भोसडीची. सांगतो ते एकदा बरोबर नाही यार. पगार तुम्हाला टायमाला भेटत नाही, त्याला तुम्ही बोलू शकत नाही. आमच्या गरीबाच्या मावशीकडे मारायला.
A few moments later.
guys बघू शकता पाऊस बघा कसा जोराने आलेला आहे. भरपूर असं जोरात सकाळपासून चालू आहे, कालपासून म्हटल्या जाईल. तर बघा आणि इथे मी आता बटाटे भजी बनवणार आहे मस्त. आपण यांना भरपूर भूक लागली गाईज. काय खाताय? हे बघा शंकरपाळ्या खातो का शंकरपाळी? काय बरं राकेशजी? चला भेटूया गाईज नंतर.
बघा गाईस, मस्त गरम गरम भजी आणि इथं पाऊस चालू आहे मस्तपैकी. आणि हे बघा कुसुमताई, तुम्हाला कसं वाटतं भजी खाऊन? हां,
छान वाटतंय असं भरपूर दिवसानंतर खायला मिळालंय. आणि बाहेरचं सहसा आम्ही बंद केलंय गाईज, कारण तुम्हाला आता माझ्या मुलाचा व्हिडिओ मी टाकलेला होता 2 आठवड्यापूर्वी स्किनचा, तर त्याला एलर्जी होऊ नये म्हणून आम्ही पण नाही खात, कारण आपण खाल्लं तर आपला मुलगा पण खाणार, त्याच्यामुळे घरात नाही आणलेलं तेच पुरवडतं असं. तर खूप दिवसांनी गरम गरम भजी खाते, तर असं वाटतंय कोणी आता तळून दिली तरी मी खाणार.
गरम गरम भजी. येस, हे बघा आपण पण खातोय. हे बघा.
आणि पावसाचा जोर जास्तच वाढलेला आहे गाईज आमच्या अंबरनाथमध्ये. अंबरनाथमध्ये गाईज पावसाचा जोर एवढा वाढलेला आहे ना की आमच्या बाजूला म्हणजे बिल्डिंगच्या कॉम्प्लेक्सच्या ग्राउंडच्या बाजूला आहे ना तळे साचले, पण आता मी दाखवू नाही शकत कारण गॅलरीमध्ये पण पाऊस येतो आमच्या, त्याच्यामुळे.
तर चला तर काय नाश्ता करताना भेट.
तर हे बघा गाईज गरमागरम भजी झालेली आहे. भजी फक्त एक नाही तर 2 प्रकारच्या झालेल्या आहेत गाईज, दिसत असतील
Oh my God! Wow!
व्हिडिओमध्ये तुम्हाला, कारण आमच्या डिमांड वाढतच गेल्या. पहिला बोलले बटाट्याची भजी आणि चाय, चाय पण म्हणतोय हो बघा हलून.
<laughs> नंतर मी माझी डिमांड वाढली कांदा भजीची. नंतर यांची डिमांड वाढली पोहे बनव. पोह्यांनंतर मग माझी डिमांड अजून वाढली, एक मिरच्या फ्राय करायची, म्हणजे अशा तळून घेतलेल्या कापून. तर मला भरपूर आवडतात ह्या मिरच्या. काय व छान आहे भजी, मस्त.
ये बघ.
आणि हा आमचा सोनू दादा इथं झोपलेला आहे, त्याला नाश्ता करायचा नाहीये, पण मला करायचा आहे, कारण माझ्या पोटात भरपूर असे कावडे काव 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 करताय, कारण सकाळीच आम्ही नाश्ता केला होता गाईज भाकर भाजीचा, म्हणून आम्ही मध्ये काही खाल्लं नाही आणि आता खातोय. काय रे किची, खरं आहे ना? चला भेटूया नाश्ता करून मग.